आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची अशी दिशा काय राहणार हो आहे आणि जे काही महाराष्ट्रावर संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्राची सुटका कशी करता येईल यासंबंधीची एक दिशा महाराष्ट्राच्या खैदाफाड्या शहरामध्ये જે રાખવ સહકારી તેમ આજે સોળ માધ્યમ પહોંચી ત્યાં આ સજક સરકારી વિસ્તારથી વાત રહી અને પ્રત્યેક પરિવર્તન કરાય છે त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचं उत्तम मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर येल फक्त महाराष्ट्राचा विचार हे करण्याचे दिवस आता असं मला वाटत नाही महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरचं संकट पूर्ण फनानं गेलं 朝に一生生活したいならない。よう食そべてに寄りに来ちゃうようだ。え、ここにそた方がいい。そりゃあなっちゃうんでおります。いざまずいのさんと、きざに寄りに来るまで、大変変話しやされる。それやったあつ。 संविधानावरचं जे संकट आहे ते फुलफे गेलं असा निष्कर्ष काढण्याचे दिवस नाही आहेत आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आज देशाची सूचना ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि तरतुदी यांच्या संबंधीची आस नाही आज देशाच्या पार्लमेंटमध्ये मी बघतो की देशाच्या प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी व्यासपीठावर आणि ते सांगतील तुम्हाला राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवससुद्धा सदनामध्ये आले त्या सदनाची किंमत त्याची प्रतिष्ठा याचं महत्त्व याच्या काही झिंकून वाढण्याची भूमिका आजची त्यांची आहे आणि त्याची खसिती आम्ही जे लोक लोकसंख्या किंवा राज्यसभेमध्ये आहोत त्यांना पुन्हा बघायला मिळते आज काही इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष देशाचे प्रधानमंत्री इन्स्टिट्युशन आहे देशाचे विरोधी पक्ष नेते

मी स्वतः विरोधी पक्ष नेता होतो अतिल बेहारे यांचं सरकार होतं आणि मला आठवतं की या सोहळ्यामध्ये माझी बैठकीची सुविधा कॅबिनेट मिनिस्टरच्या बरोबरची होती मला आठवत आहे मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते सुषमा स्वराज विरोधी पक्ष नेते होते आणि याच पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये सुषमाजीसुद्धा वसलेल्या होत्या याचा अर्थ व्यक्तीचा फक्त नाही या संस्थांची फिरती ही इन्स्टिट्यूशन आहे लोकशाहीचं इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्या असते आणि त्यामुळं त्यांच्याकडून खडगे किंवा राहुल गांधी यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यंत्रित ते विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्तास्थानी बसलेत आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे महाराष्ट्र सरकारच्या संबंधीची निवडक आज आता दोन महिन्यात आपण जाणार आहोत मराठी कोणतं सांगितलं तीन महिने तीन महिने खरं नाही आपल्याला त्याहीपेक्षा कमी आहेत आणि या टी दिवसामध्ये या तिन्ही भाषांनी आणि आपले मित्र मान्य मित्र भाषांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या जाऊन त्यांच्या जागृती निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये रुजला होईल महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलण्याचं गत्यंतर नाही एक कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदलणं चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता काढलं ती सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात अनेक उदाहरणं सांगता येतील बाळासाहेब थोरात असतील जयंत फाशीर असतील किंवा शिवसेनेचे विधानसभेचे नेते असतील त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एक दोषपर्ण फार चांगली केली आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा तो कायदा विधिमंडळामध्ये इंट्रोड्यूस केला आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आत्ता थांबवून घ्यावा आपल्या लोकांच्या जागृतीमुळं तो कायदा आत्ता थांबला आहे काय कायदा कायदा असा आहे की त्या कायद्याने तुम्ही एकट्याने रस्त्यावर कुठेही Nizal sene kadar işte söyler, tatvan ha ate konun, ha sert oluyor çünkü sadece nizal sen ki dedi, bir kere niçin daha var kere seni nizal sen seni hane kal, kadar, seni niçin ne kadar अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतींनी अध्यक्षांनी त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्तेचा गैरवाहत हे सूच आजच्या भाजपच्या राज्यकर्त्याचं आहे आणि यापासून महाराष्ट्राची सुटका करून घेणं हेच एक महत्त्वाचं काम एक आव्हान असल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो निवडणुकीला सामोरं जायचं आहे की एकजुटीने यश मिळवायचं आहे सरकार बदलायचं आहे आम्ही तुम्हाला एक खाते देऊ शकतो की आम्ही तिघेल पण ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील जावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील भारतीय शेतकरी काँग्रेस पक्ष समाजवादी पक्ष याच्यात हे सरकारी असतील या सगळ्यांना सन्मानानं मन घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या सा जनतेच्या समोर ठेवू निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो जे सोळा टक्के फ्लाय फक्त ही एकजूट आणि त्यासाठी फर्यंत कष्ट ही करण्याची तयारी तुम्ही सेवा एवढंच या